मका पीक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामात घेतलं जातं. हे पण पीक 100 ते 110 दिवसात निघले जातं. बऱ्याच वेळा ह्या पिकाचा आपण मिश्र पिकात पण वापर करतो. आता ह्याची वाणं सांगायची झालं तर बायो 9681, HQPM हे एक आणि HQPM 5 असे हे वाण आहेत. आता ही जी नावं दिली असतात त्यांचे हायब्रिड, काही त्यांच्या सिरीज असतात, कलर वरून त्यांच्या गुणधर्मावरून हे वेगवेगळ्या ज्या कंपन्या आपल्याला माहिती आहे, मैको सारख्या असू द्या किंवा अजित सीड्स असू द्या, हे काय करतात, दरवर्षी नवीन नवीन वाणांमध्ये निर्मिती करतात, त्यांच्यामध्ये गुणधर्म ऍड करून हायब्रिड वाण बाजारात उपलब्ध होतात. आता ह्या सगळ्यांचे दाणे जे आहेत म्हणजे बायोचे आणि HQM 1 चे हे पिवळसर दाणे असतात. आता इथे तुम्हाला इथे यील्ड पण दिसायचं असेल तर ह्या वाणाचं यील्ड जे आहे म्हणजे ह्या वाणाचं उत्पादन आपल्याला एकरी 24 ते 28 क्विंटल एवढ्यापर्यंत मिळतं. जर HQPM चा विचार केला तर हे 24 ते 26 देतं, पण आपल्याला सोबत उत्पादन किती देतं त्यासोबत ते प्रतिकारक्षम किती आहे कीड रोगास हे पण बघणं तेवढंच गरजेचं आहे. तर करपा आणि खोडकिडीस हे प्रतिकारक्षम असतं. आणि दुसरं आपण वाण बघितलं तर HQPM 5 जे आहे ते पण खोडकिडीस प्रतिकारक्षम आहे आणि ह्याचं उत्पादन 22 ते 24 इतकं येतं. आता मी इथं थोडी डिटेल माहिती अजून काही वाणांची देते. त्याच्यातलं मध्यम कालावधीत आणि खूप लवकर परिपक्व होणारं असं मक्याचं वाण, ते इथं बघू शकताल तुम्ही शेतकरी बांधवांनो की मध्यम कालावधीत होणारं 90 ते 100 दिवस आणि लवकर म्हणजे 80 ते 90 आणि त्यातल्या त्यात अति लवकर होणारं 70 ते 80 दिवसात होतं. जर आपण लागवड केल्यापासून आपल्या हातात जर पीक हे 70 दिवसात येतंय तर येणारा नफा म्हणजे त्याच्यापासून मिळणारी मिळकत जी असते ती आपल्याला लवकर येईल शेतकरी. त्याच्यामुळे आपण अशा वाणांना सुद्धा प्रेफरन्स देणं खूप गरजेचं आहे. इथे 90 ते 100 दिवसात तुम्ही बघू शकता राजश्री, बायो, फुले महर्षी ही वाणं आहेत. त्याचे आपण आताच त्यांचे गुणधर्म बघितले, त्याच्यात 28 ते 30 क्विंटल हे खरीपात देतं. तर तुम्ही जर हेच वाण रब्बी पिकात सुद्धा लावलं तर आपल्याला ते जवळपास 38 ते 40 क्विंटल एवढं आपल्याला ते तिथं उत्पादन देतं. त्यानंतर इथं बघू शकता ह्या कमी लवकर पक्व होणारं म्हणजे 70 ते 80 दिवसात जर येणारं वाण बघितलं तर हे पुसा संकर मका एक नावाचं जे आहे त्याचा रंग थोडासा नारंगी पिवळसर असतो, तर हा खरीप हंगामात घेणं योग्य आहे. तर हे 16 ते 20 क्विंटल एवढं देतं. आता बघा शेतकऱ्यांना, असं नाही होत की एकाच वाणात खूप सगळेच गुणधर्म खूप चांगल्या प्रकारे मिळतील. काही ठिकाणी तुम्हाला क्विंटल उत्पादनात 1-2 क्विंटलचा फरक मिळेल, पण तेच तुम्हाला पीक लवकर उत्पादन आहे. काही उशिरा देतील पण त्यांचं उत्पादन तुम्हाला 28 ते 30 मिळेल. तर आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार कुठलं योग्य आहे हे घेऊन आपण त्याचे गुणधर्म बघून पडताळणी करून घ्यायची आहे. आणि इथे जी दुसरी दोन आहेत महाराजा आणि विवेक संकरित मका 27, ही पण तुम्हाला 20, 24, 26 असं जसं आपण त्याचं व्यवस्थापन करतो त्यानुसार ही पिके तुम्हाला इथे शेतकरी बांधवांना उत्पादन देऊ शकते. सो अशा प्रकारे तुम्ही मका आणि सोयाबीन ह्या दोन पिकांची वाणांची निवड करू शकता.